अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, Swami Samarth महाराजांचे अकरा गुरुवार कसे करावेत. आता बऱ्याच महिलांचा असा देखील प्रश्न होता की ताई नऊ गुरुवार करतात का की अकराच करतात. आता मी जे गुरुवार केलेले आहेत तर मी अकरा गुरुवार केलेले आहेत, मी नऊ गुरुवार केलेले नाहीत. आणि जर तुम्हाला तसं असेल तर तुम्ही नऊ देखील करू शकतात. फक्त संकल्प वगैरे आपण करतो तेव्हा मात्र आपल्याला संख्या बोलायची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं होणार आहे की गुरुवारची पूजा कशा प्रकारे करायची, म्हणजेच काय तर आपण कोणत्या कोणते सेवा आपण करू शकतो, तसंच आपण उपवास करावाच का, आपलं जे गुरुवार चालत असतात त्यांची पूजा मांडणी वगैरे का ती मी तोंडी तुम्हाला सांगून देईल, किंवा मांडणी करावीच का किंवा नाही केली तर चालते का. परत पुढचा प्रश्न की उद्यापन कसं करावं, हे बरेचसे प्रश्न असतात, त्यांचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. परान्न घ्यावं का, सगळ्या काही गोष्टी आणि नियम वगैरे कोणते असतात ते देखील तुम्हाला सांगून देईल. फक्त एवढं सांगेल की व्हिडिओ हा व्यवस्थित मन लावून बघा, जेणेकरून तुमच्या मनात प्रश्न निर्माण होणार नाहीत. कारण बऱ्याचशा ताईंचे असे प्रश्न असतात, व्हिडिओमध्ये उत्तर असतं तरी देखील प्रश्न विचारण्यात येतात, म्हणून तुम्हाला सांगेल तर व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये मी टाकण्याचा प्रयत्न करते. तर आता विषयाला सुरुवात करते. आता कधी हे व्रत आपण करू शकतो किंवा कशासाठी करू शकतो ते आधी सांगते. तुमची इच्छा पूर्तीसाठी, तुमची कुठली तरी इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त नऊ किंवा अकरा तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकतात, हरकत नाही. मी अकरा केलेत म्हणून तुम्ही देखील अकरा करावेत असं काही एक नाही. फक्त एवढं सांगेल की मी करताना अकराच केलेले आहेत आणि मी अकराच ऐकलेले आहेत कधीही, म्हणून तेच सांगेल तुम्हाला. तर कधीही तुम्ही कुठल्याही गुरुवारी वर्षामध्ये एका वर्षात जेवढे काही गुरुवार येत असतात ते शुभ असतात, आपल्या गुरूंचा वार असतो, म्हणून तुम्ही कुठल्याही गुरुवारी सुरुवात करू शकतात. असं नाही की मार्गशीर्ष आहे आणि आत्ताच करू का मी, काही नियम नाही, केव्हाही तुम्ही चालू करू शकतात. आणि नंतर तुम्हाला सांगेल पुढचं म्हणजे की गुरुवार आपण चालू करणार आहोत त्याच्या पहिल्या दिवशी किंवा त्या दिवशी आपल्या घराजवळ स्वामी महाराजांचं मठ किंवा केंद्र किंवा मंदिर असेल काहीतरी दत्त महाराजांचं, तिथे तुम्ही जावा. गेल्यानंतर एक नारळ खडीसाखर सोबत न्या आणि आपण तिथे हातात धरून आपण महाराजांना तुमची काय इच्छा आहे ते सांगायचं आहे. महाराजांना सांगावं की मी ही ही कामासाठी असे असे तुमचे गुरुवारचे व्रत करणार आहे, तर माझ्याकडून सेवा करून घ्या. माझी इच्छापूर्ती पूर्ण करणं हे तुमच्यावर आहे, मला जे योग्य असेल, माझ्यासाठी जे योग्य ते तुम्ही देणार आहेत हे मला माहिती आहे, पण सेवा करणं माझं काम आहे आणि ते करून घ्या माझ्या हातून, एवढं महाराजांना आपण विनंती करावी आणि माझ्या पाठीशी सदैव राहावं हे त्यांना साकडं घालून यायचं, म्हणजेच आपण सेवा ते आपल्याकडून करून घेत असतात.
एवढं मी तुम्हाला सांगेल. नंतर आपण गुरुवारी जेव्हा पण आपण देवपूजा सकाळी करत असतो तेव्हा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पमध्ये काय म्हणावं ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तुमचं नाव, पूर्ण नाव घ्यायचं आहे, तुमचं तुमचं गोत्राचं नाव घ्यावं. मी एक स्वामी सेवेकरी आहे, महाराजांची सेवा म्हणून आपल्याला तिथे सांगायचंय की महाराजांची सेवा म्हणून हातात पाणी, हळद, अक्षता, कुंकू घेतल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, महाराजांचे अमुक अमुक एवढे एवढे तुम्हाला अमुक अमुक कामासाठी एवढे एवढे मी गुरुवार करणार आहे, हे तुम्हाला म्हणाय म्हणायचं आहे. आणि म्हणजे यथाशक्ती मी करणार आहे, अखंड मात्र शब्द बोलायचा नाही, कारण मासिक धर्म, सूतक या गोष्टी येत असतात, म्हणून अखंड येणारा गुरुवार करेल असं नाही, तर यथाशक्ती मी तुमचे गुरुवार एवढ्या एवढ्या संख्येने पूर्ण करणार आहे एवढं तुम्हाला सांगायचं आहे. आणि ते हातातलं पाणी जसं ते तामणात सोडून द्यायचंय. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेस देखील की ताई संकल्प केला पण सोडायचा कधी आणि कसा सोडायचा? तर आपण जेव्हा संकल्प करत असतो तेव्हाच तो पाणी हातातून खाली सोडतो, म्हणजे सोडणं म्हणजेच आपण एक शब्द महाराजांना देणं. संकल्प करणं म्हणजेच काय की महाराजांना एक वचन देणं, एक शब्द देणं की तुमची मी अशी सेवा करणार आहे. ठीक आहे, ते पूर्ण करणं आपलं काम असतं. संकल्प म्हणजे एक आपण ते एखाद्या कामासाठी किंवा आपण एखाद्या म्हणजे महाराजांची सेवा जी ती शब्द दिलेला असतो आणि महाराज बघतात आपण शब्द दिलेला म्हणजे तो पाळतो का, तशा प्रकारे ती सेवा करतो का, ठीक आहे, हे बघत असतात. हे लक्षात घ्या. म्हणजे संकल्प करणं आणि सोडणं एकच आहे, नंतर सोडायचं गरज नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सांगेल तर त्या दिवशी तुम्ही सकाळी संकल्प करायचा. संकल्प करून झाल्यानंतर तुमच्याकडनं उपवास केला गेला तर नक्कीच तुम्ही उपवास करा असं मी तुम्हाला सांगेल. आता मी मात्र उपवास केलेले होते, जेवढे काही होते, फलहार घेतला होता, साबुदाणा वगैरे मी खाल्ला नव्हता. मी तुम्हाला तसं काही पथ्य किंवा तसं काही म्हणजे नियम सांगणार नाही की तुम्ही हेच खा का तेच करा की असं करा का तसं करा. तुम्हाला जर उपवास झेपत असतील तर उपवास करा, नाही झेपत असेल तर साबुदाण्याची खिचडी तुम्ही खाऊ शकता एक वेळी सकाळी सकाळी संध्याकाळी व्रत आपण नैवेद्य वगैरे दाखवून सोडू शकतो या पद्धतीने. नाहीच उपवास तुमच्याकडनं होत, तुम्हाला साबुदाणा चालत नाही किंवा अशा गोष्टी आहेत तर तुम्हाला सरळ सांगेल सात्विक भोजन करा, काहीतरी चपाती आणि भाजी तुम्ही खाऊ शकतात. महाराजांना नैवेद्य सकाळीही दाखवा संध्याकाळीही दाखवा तरी देखील चालेल. या पद्धतीने करा, कारण बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो तब्येतीचा, गोळ्या औषधींचा, त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा आहेत किंवा लहान बाळ आहे आणि त्यामुळे देखील होत असतं, तर या गोष्टी तुम्ही करू शकतात. तर त्याला काही उपवासाचं बंधन वगैरे जास्त नाहीये की कर्रात अट्टहास नाहीये, करता आला तुमची तब्येत आहे तर नक्कीच तुम्ही उपवास करा, नाही शक्य तर नाही केला तरी चालेल. त्यानंतर आता जेवणामध्ये कांदा लसूण वगैरे असं काही पथ्य नाहीये. तुम्ही जेवणाचा नैवेद्य जो संध्याकाळी दाखवणार आहे, उपवास सोडायला जे पदार्थ बनवणार ते तुम्ही दाखवू शकतात. मांडणी वगैरे करायची का, तर बघा तुम्हाला शक्य झालं नक्कीच पाठ मांडावा. नाही शक्य झालं तुम्ही देवघरासमोर बसून सेवा केली अगदी तरी चालेल, पण शक्य झालं तर मी तुम्हाला सांगेल एक चौरंग मांडावा, लाल वस्त्र टाकावं, महाराजांची मूर्ती आपण सकाळी अभिषेक करणारच आहोत, जसं मार्गशीर्ष महिन्याचा आपण माता लक्ष्मीचं पाठ मांडत असतो त्या प्रकारे आपण पाठ मांडावा, तिथे महाराजांची मूर्ती अभिषेक करून ठेवावं, फोटो असेल तर फोटो पुसून वगैरे ठेवून द्यावा, दिवाबत्ती करावी, पोथी जी असते आपली स्वामी चरित्र सारामृताचा तो ग्रंथ तिथे ठेवावा, जपमाळ तिथे ठेवावी पाटावरती, या पद्धतीने तुम्ही करू शकता. फूल हार काय असेल ते महाराजांना अर्पण करावं. महाराजांची शक्य झालं तर दोघी वेळा तुम्ही आरती करा गुरुवारच्या दिवशी पाठ मांडला असेल तर, या पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे. फक्त तुम्हाला सांगेल पाठ जर मांडला असेल तर तो पाठ तिथेच मांडावा अकराही गुरुवारी. त्यानंतर पुढचं म्हणजेच तुमचं आसन तेच राहील, जपमाळ तीच राहील, ग्रंथ देखील तुमचा एकच ग्रंथ राहील वाचायला, एवढं मी सांगेल. त्यानंतर तुमचा वेळ जर साध्य झाला तर एकच वेळ ठेवा, जो ग्रंथ तुम्ही वाचन करणार आहे त्याचा एकच वेळ ठेवा वाचन करण्याचा, एवढं सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल ग्रंथमध्ये आता पाठ मांडणीचं सांगितलं, नारळ तुम्हाला ठेवायचं असेल तर कळश मांडू शकतात, नाही मांडायचा तर नुसता नारळ ठेवला तरी चालेल, नाहीच नारळ तर गोडाचा पदार्थ तुम्ही दाखवा तरीही चालेल. गणपती बाप्पांची स्थापना करा, महाराजांची आपण नॉर्मल अशी पूजा करू शकतो. त्यानंतर सेवा काय कराव्या, तर सेवामध्ये येतं बघा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण, एक पाठ पूर्ण, म्हणजेच काय पहिल्या अध्यायापासून तर एकवीस अध्याय पूर्ण अध्याय, एकवीस अध्याय हे एका बैठकीत आपल्याला पूर्ण करायचे आहेत, उठायचं नाही जागेवरून. तर याला एक पारायण, एक पाठ म्हटलं जातं. हे करायच्या आधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचंच आहे. स्वामी स्तवन म्हणावं आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पठण करायचे आहेत. एक माळ जप श्री स्वामी समर्थ महाराज हा जप करावा. आता अकरा माळी जप त्या दिवशी सांगण्यात येतो. अकरा माळी जप हा कंपल्सरी आहे, म्हणजेच गुरुवारच्या उपवासांना tarak mantra हा अकरा वेळा. आता तुम्ही बोलाल ताई मी जो पारायण आहे ग्रंथ पठण हे सकाळी करेल आणि जप मी संध्याकाळी अकरा माळी करणार आहे, चालेल का? चालेल, तसं देखील चालेल. तुम्ही फक्त ग्रंथ एका बैठकीत पूर्ण करा. tarak mantra आणि जपमाळ संध्याकाळी केलं तरी देखील चालेल, कारण बऱ्याच महिलांचा बैठकीचा प्रॉब्लेम येतो, लहान मुलं घरात असतात त्यामुळे त्यांना उठावं लागतं, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. एका बैठकीत तुम्ही पारायण पण केलं, tarak mantra केला आणि जपमाळ देखील अकरा केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने देखील करू शकतात. फक्त सांगेल जर तुम्ही संध्याकाळी जर जपमाळ घेत असणार, मात्र आपण जेव्हा पण ग्रंथ पठण करत असतो सकाळी तेव्हा एक माळ तरी जप महाराजांची घ्या, बाकी दहा उरलेल्या माळी तुम्ही नंतर घेतल्या तरी देखील चालेल, एवढं करा.
स्वामी स्तवन म्हणावं, आरती दोघी वेळा घ्यायची महाराजांची त्या दिवशी. नंतर नैवेद्य तुमचा कोणता दाखवायचा, नैवेद्य जो असतो तो तुम्ही सात्विक भोजन दाखवा. गोडाचा पदार्थ कुठला तरी एक बनवायचाच आहे आपल्याला, शिरा, खीर, काहीतरी तुम्हाला जे शक्य होईल ते गोडाचा पदार्थ तो दाखवायचा आहे महाराजांना नैवेद्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला सांगेल बाहेरचं अन्न, नाही तर तुम्ही बोलाल मिठाई आणेल, पेढा आणेल, लाडू आणेल तो दाखवू, तर नाही, आपल्या घरातच बनवलेला पदार्थ हा नैवेद्याला दाखवा असं मी तुम्हाला सांगेल. हे झाल्यानंतर उद्यापन किंवा जी जर पान-, पाठ मांडलेला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलू शकतात, काही हरकत नाही. त्या दिवशी रात्रभर राहू द्या, दुसऱ्या दिवशी उचला. हे झालं. त्यानंतर तुम्हाला सांगेल नियम वगैरे काय असतात ताई याचे, तर याचे नियम असतात बघा. जो कोणी सेवा करत असेल त्यांनी मांसाहार वर्ज्य, जोपर्यंत तुमचे अकरा गुरुवार होत नाही तोपर्यंत तुमचा मांसाहार वर्ज्य राहील. त्यानंतर तुमच्या घरातले लोक खात असेल त्यांना बनवून देऊ का, तर बनवून देऊ शकतात, काही हरकत नाही, त्यांना बनवून द्या. त्यानंतर पुढचं असं की ब्रह्मचर्य पाळायचं का, तर नाही, ब्रह्मचर्य पाळायचं म्हणजे गरज नाही, फक्त गुरुवारी पाळायचं काम. ज्या दिवशी आपला उपवास असेल गुरुवारी किंवा आपण, अ, सेवा करणार आहोत त्या दिवशी ब्रह्मचर्य मात्र पाळायची आहे. आता कोणी कोणी संतती प्राप्तीसाठी किंवा या गोष्टींसाठी करत असतं, म्हणून ब्रह्मचर्याचा नियम नाही पाळला तरी चालेल. परान्न वर्ज्य, टोटल वर्ज्य, कोणाच्या घरचं खायचं नाही, घेणं नाही, देणं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, काही घेणं देणं नाही, फक्त आपले महाराज आणि आपण अकरा गुरुवार होतात तोपर्यंत. हे नियम कटाक्षाने जो कोणी पाळतो त्याला प्रत्येक सेवेला महाराज फळ देत असतात. तुम्ही कर्म चांगलं करा, भुकेलेला खाऊ घाला भुकेले लोकांना तरी चालेल, पण एवढं तुम्हाला करायचं आहे. हे झालं, सेवा झालं, सगळे काही झाले, नियम सांगितले गेले. आता राहिलं उद्यापन. आता उद्यापन कसं करावं, तर उद्यापनाचं सांगेल. अकराव्या गुरुवारी तुमचे अकरावे अकरा गुरुवार झालेत समजा, तर अकराव्या गुरुवारी उद्यापन वगैरे करा. तुम्हाला जर सुवासनी बोलवायची तर सुवासनीचं पूजन करा. जोडपं मिळालं तर जोडप्याला जेवण द्या, ब्राह्मण जोडपं किंवा मिळालं तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात, किंवा लहान मुलांना जेवण देऊ शकतात. म्हणजे त्याचं काही मोठं उद्यापन वगैरे म्हणजे असं काही नाही की एकदमच गुरुचरित्रासारखे काही नियम आहेत, तर नाही. नॉर्मल आपलं तुम्ही पुरणाचं वरणाचं कुठलं तुम्हाला शक्य झालं ते जेवण बनवायचंय, महाराजांना आवडेल असं, घेवड्याच्या शेंगा आवडतात, जे काही पदार्थ तुमच्या घरात अवेलेबल आहे, भाजी चपाती अगदी ती सुद्धा महाराज ग्रहण करत असतात. फक्त तुमचा पाहिजे भाव शुद्ध पाहिजे, बाकी काही नाही. ते तुम्ही करावं, दान धर्म करावा त्या दिवशी, एवढ्या गोष्टी करायच्या आहेत, बाकी काहीच नाही. तुमची इच्छा पूर्ण झाली तरी देखील गुरुवार पूर्ण, तुमचे जे संख्या बोललेली आहे तुम्ही अकरा, ती पूर्ण करा गुरुवार. नाहीच तुमचं इच्छा पूर्ण झालं तर महाराजांना शेवटच्या गुरुवारी मात्र सांगा की महाराज या या कामासाठी मी हे हे गुरुवार केलेले आहेत, मी तुमच्या चरणी अर्पण करते, शक्य झालं तर पुन्हा मी बघेल, मला वाटलं मनाला इच्छा झाली तर नक्कीच मी अजून करण्याचा प्रयत्न करेल, तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेल, असं महाराजांना सांगायचं आहे.
शेवटी त्यांच्या हातात जे असतं, त्यांना जे योग्य वाटत असतं ते आपल्याला देत असतात, हे लक्षात ठेवायचं कधीही. असं नाही की इच्छा पूर्ण झाली म्हणून देव पावला आणि इच्छा पूर्ण झाली नाही म्हणजे महाराजांचा वरचा विश्वास कमी करायचा, ही गोष्ट नाही. महाराजांना वेळ काळ सगळ्या गोष्टी बघतात आणि आपल्याला भरभरून देत असतात, हे लक्षात ठेवावं कधी. आपली वेळ आली नसेल ती घ्यायची म्हणून तुम्हाला सांगेल. तर आपल्या श्रद्धेने मनाचा भाव ठेवून आपल्याला हे उपवास करायचे आहे. पुढचं अजून एक सांगेल, गावी गेले कुठे गेले गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जावा म्हणजे गेलेच बाहेर तर मग काय करावं ताई, तर मग तो काउंट करावा का? तुमच्या सासरी जर तुम्ही गेले तिथे जर तुम्ही सेवा केल्या तर सासरचं घर तुमचंच आहे, तिथला काउंट करू शकतात. माहेरी गेले तर तिथे तुम्ही सेवा करू नका, फक्त उपवास वगैरे करणार असणार तर उपवास करा, सेवा करू नका, तो काउंट देखील अकरा गुरुवारांमध्ये होत नाही. त्याबरोबरच सांगेल अजून दुसरी सेवा आली म्हणजे चतुर्थी एकादशी या गोष्टी जर आल्या गुरुवारच्या दिवशी तर तुमची गुरुवारची सेवा जर परफेक्ट तेवढी होत असेल, एकदम परफेक्ट जर गुरुवारची सेवा करत आहे ती देखील त्या सेवेसोबत तुम्ही करत आहात तर चालेल तुमचा काउंट करायला. तुमच्याकडनं सेवा होणारच नाही किंवा या गोष्टी घडतील तर तुम्ही काउंट करू नका तो गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी काळं वस्त्र टाळा, काळं वस्त्र परिधान करू नका, शक्य झालं तर पिवळं वस्त्र परिधान करायचा प्रयत्न करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. तसंच पुढचं सांगेल की आपण जी सेवा चालणार आहे गुरुवारची सेवा, तेव्हा नित्य सेवा आपण चालू ठेवायची आहे. असं नाही की नित्य सेवा बंद करा आणि गुरुवारची सेवा आपण करू, तर गुरुवारच्या दिवशी नित्य सेवा देखील तुम्हाला करायची आहे. नित्यसेवेमधले ते तीन अध्याय असतात. आपण जी सेवा करतो महाराजांची नित्यसेवा, ती केल्यानंतर आपले नव्वद टक्के प्रश्न मार्गी लागत असतात. पण काहीतरी कर्मभोग असतात, काहीतरी पापाचा हिशोब असतो आपला मागच्या पुढच्या जन्मीचा, माहिती नाही आपल्याला, तो पूर्ण करण्यासाठी काहीतरी या सेवा महाराज आपल्याकडनं करून घेत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून नित्यसेवा देखील आपल्याला कंटिन्यू करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जे गुरुवार असतात महाराजांचे ते करायचे आहेत. अकरा करा, शक्य झालं तर तुम्हाला अकराच करा असं सांगेल, नऊ करू नका. आणि त्याचं फळ जे असतं ते अगणित राहतं, परत मी तुम्हाला सांगेल. म्हणून फक्त श्रद्धेने मनाचा विश्वास ठेवून झालं ते पण महाराज करतील, नाही झालं ते पण महाराजांच्या चरणी सोपवायचे तुम्हाला, एवढं सांगेल. तर सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनात काही शंका असेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.